नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, रोजच्या डब्याला काहीतरी वेगळं आणि हेल्दी हवं असतं ना, मग आजच्या रेसिपीनं तुमचं काम सोपं होणार आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे असा एक पराठा जो चविष्ट तर आहेच, पण त्यातून भरपूर पोषण मूल्यसुद्धा मिळतात. हिरव्या पालकाचा उपयोग करून बनवूया असा पराठा जो खाल्ल्यावर सगळे फक्त वा म्हणतील. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलाय, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यासाठी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि फक्त तीन ते चार मिनिट हा पालक आपण शिजवून घ्यायचा. पालक खूप जास्त वेळसुद्धा शिजवायचा नाही, नाहीतर यातील पोषणमूल्य कमी होतील. याची देठ थोडेसे मऊ झाले की आपण हा पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर हा पालकाचा पराठा खूपच स्वादिष्ट बनून तयार होतो. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक काढून घेतलाय, हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर घालायची, अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. याचं झाकण लावून याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. पाणी घालायची आवश्यकता नाही. तर ही बघा, इथे पालकाची पेस्ट तयार झाली आहे. यानंतर इथे मी दोन ते अडीच कप गव्हाचे पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा घालायचा. हे सर्व पिठामध्ये छान मिक्स करून घ्या. यानंतर आपण तयार करून घेतलेली पालकची जी पेस्ट आहे ती यामध्ये घालूया. ही सुद्धा पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायची. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची मऊ अशी कणिक तयार करून घेणार आहे. पालकची पेस्ट यामध्ये वापरल्यामुळे पाणी खूप कमी प्रमाणात लागतं, त्यामुळं एकाच वेळी जास्त पाणी घालू नका. अगदी थोडं थोडं पाणी घालत याची कणिक तयार करून घ्या. आता कणकीला वरून एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आणि ही कणिक आपण भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायची आहे. कणिक आपली भिजते तोपर्यंत आपण कोथिंबीर चटणी तयार करून घेऊया. तर इथे एक वाटी कोथिंबीर मी घेतली आहे. यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आलं घालायचं, दोन हिरवी मिरची घालूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण एक टोमॅटो मध्यम कट करून घ्यायचा, तो घालायचा.
अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीनुसार मीठ, एक लिंबूची फोड पिळून घालायची. सर्व चव बॅलन्स करण्यासाठी अर्धा चमचा साखर घालायची आणि अगदी थोडेसे चमचाभर पाणी घालून हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. एकदम झटपट बनणारी स्वादिष्ट अशी कोथिंबीर चटणी इथे तयार झाली आहे. पालक पराठाबरोबर ही चटणी खूपच स्वादिष्ट लागते. इकडे आपली कणिकसुद्धा छान भिजली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मऊ झाली आहे कणिक. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. मध्यम आकाराचा गोळा करून घ्यायचा. हा गोळा आपण पिठामध्ये डीप करून घ्यायचा. सुरुवातीला याची छोटीशी चपाती लाटून घ्यायची. याला आतून बाजूने आपण तेल लावून घेऊया. खूप जास्त तेल लावायची गरज नाही. यानंतर याची घडी करायची. इथे सुद्धा आपण तेल लावतोय. परत एकदा घडी करायची आणि हा त्रिकोण आपण पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि याची आपण एक छानसा गोल पराठा लाटून घेऊया. आता हा पराठा बनवत असताना पालक आपल्याला निवडताना काळजी घ्यायची, तो अगदी ताजा असावा. गडद हिरव्या रंगाचा पालक निवडायचा. पिवळसर किंवा सुकलेली पाने घ्यायची नाहीत, यामुळे याची चव खराब होऊ शकते. पालक पेस्ट थोड्या वेळ गरम पाण्यात उकळून त्याची बारीक पेस्ट तयार करून करून घेतली आपण. पण याऐवजी तुम्ही डा पालक धुवून तो बारीक कट करून डायरेक्ट पिठामध्ये मिसळू शकता. पालक आता सर्व करतेवेळी तुम्ही दही किंवा लोणच्याबरोबर द्या, याची चव खूप छान लागते. तर इथे तवा गरम करून घेतलाय. आता पराठा आपण यामध्ये घालतेवेळी लक्षात ठेवायचं, तवा खूप थंड नसावा. थंड तवा असेल तर पराठा वातट होतो, मऊ बनत नाही. त्यामुळे तवा छान गरम झाला की गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि मग यावरती पराठा घालायचा. दोन्ही बाजूनी तेल लावून आपण हा पराठा छानसा खुसखुशीत भाजून घ्यायचा. पराठा तव्यावर कुरकुरीत भाजायचा, त्यामुळे तो लवकर मऊ किंवा ओलसर होत नाही. पालक पराठ्याला स्टफिंग म्हणून चीज घातल्यास मुलांना जास्त आवडेल, ते सुद्धा तुम्ही ट्राय करून पाहू शकता.
बघू शकताय एकदम टमटमीत असा पराठा फुगलाय. छानसा पराठा आपल्या इथे भाजून झालाय. अशाच पद्धतीनं आता बाकीचे पराठेसुद्धा मी तयार करून घेते. तर आपले पराठे झालेत. इतक्या पिठापासून जवळपास दहा ते अकरा पराठे तयार होतात. बघू शकता एकदम मऊ आणि पदर सुटलेले एकदम पॉकेटसारखा असा पराठा झालेला आहे. तर मंडळी, आपल्या चविष्ट आणि पौष्टिक पालक पराठा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या मराठी रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान स्वादिष्ट रेसिपींसह परत एकदा लवकरच भेटू.